ओळखतात ते अजून. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गौरवचा वाढदिवस. मंडळी बघ किती जमली आहेत ती.
हा, हे त्याचे डॅडी.
केक खाऊ. डॅडी
ही मॉम.
डॅडी.
जोडाने गावाशी जरा दिसत.
हा, एकटे राहा.
अन- काय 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 काय?
हा होय? बघ, नाही नाही, तुझं फोटो मार व्यवस्थित जाऊ क्लिअर.
होय.
हा, म्हणजे आई कोण बाप कोण हे कळा लोकांना.
हा, गौरव माहित आहे, आऊस बापूस माहित नाही, बरोबर.
शाबास, तयारीचा गौरव.
हा.
मागे ठेव.
चला चला चला. एक दोन ए सुरी घे.
हा.
हे खय ते.
आणि मी ताई आहे.
अरे तिची मैत्रीण ते का घेवा, मैत्रीण मैत्रीण.
गौरवची मैत्री मैत्री वैभव.
हा.
गोपिका.
हो, हे सापडे का?
चला, हे झाला. एक दोन तीन स्टार्ट. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Gaurav, happy birthday to you Gaurav, happy birthday to Gaurav, happy birthday to you, day to you, hey happy birthday to you. वाह.
ए ह्या बघ वाढदिवसाक कोणीला.
या बघ जिमीला.
आमचं एकदम विषयच असलो.
वॉशमध्ये.
बरोबर आहे का?
बरोबर आहे का?
या बघ, हय, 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 हय.
हा, तोंडाक लाव त्याच्या.
चला चला चला.
थांब थांब.
हे बाबा.
तोंडाक.
न बोलता बरोबर हा, काय बोलायचं नाही.
बाबू.
हा असा हा.
हा, बरोबर खाऊन घेतो. ए, मैत्रिणी बरं.
गौरव अजून होय केक तुका?
अरे ए मैत्रीण भरवलेलंच नाही. फासून नको रे.
असून को.
हा, ये त्याला ये, तिला दे पहिलं भरवायला.
यांत्या.
ए जिमी भरवता.
किती पूर्ण झाली जिल्हा वर्षा?
आधी विचार. थांब ना तू. हा. अरे वा वा वा.
भारी. चला, अशा प्रकारे केक कापून झालेलो.
या, बाहेर ये, जिमी आहे.
थांब दी, गौरवच्या आवशिक विचारूया कसा काय वाट आज कसा वाटतं मग.
आता मी खळ्यात खळ्यात
आता सांगितलं मला.
चा- मग आमचं काय आ? आमच्यासाठी काय केलं खया अजून बनवलंच नाही हं?
तुमका केला ना भजी बनवूच्या उद्या रात्री ना.
उद्या नाही, आज बड्डे, आजच वयो.
आज काहीतरी बनव होय का?
मग असं काय
आजच आजच वया.
आजच करतो.
खया काय दाखव तरी मग.
ही काय तयारी चालू हा. बघा कांदो कापून ठेवलेलो हा.
अरे अजून तुझी आग केलंच नाही हं.
या करीन मी पटकन
आमका जावचा बाहेर.
बनवते.
पटापट पटापट.
वैष्णवी बोलावलंय.
तर मित्रांनो, आज अचानक मध्ये भयानक लाईव्ह करायचं कारण म्हणजे गौरवचा बर्थडे नाही तर आम्ही जर व्हिडिओ केला असता तर तो अजून महिनाभरान गेलो असतो गौरवचा बर्थडे, म्हणून आज लाईव्ह करून तुमका दाखवला. आणि तसं पण आता काय व्हिडिओ येणार नाही, एडिट करू काय टाइम मिळत नाही हा, कारण की आमचा आमचा आज रात्री तुम्ही जर मागच्या वर्षी व्हिडिओ बघितला असेल तर देवळात जो अरे सुरू सुरू हा देवळात जो परफॉर्मन्स बघितलेला गेल्या वर्षी त्याची सगळी आता रिहर्सल चालू आहे, त्यामुळे आज व्हिडिओ एडिट करायला मिळणार नाहीये.
हा यो बघ यो बघ हा चल कृष्णा सुरू चल.
हे लाव लाईटी लाव, हा तुमका दाखवतोय रिहर्सल बघा.
हा
हे बाबा मी पटकन कृष्ण लावलं.
होय होय कृष्ण असं असं राव कृष्णासारखो.
हा दाखवा बघू.
खय लावलोय तो?
नाही नाही लाव लाव, खय हे होय बल्ब नाही लावलं.
यो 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 हय लावतोय.
हा लावतो,
ह्यो ह्यो मुकुट बांधतो, पीस बांधतो.
हा मुकुट बांध.
कृष्णाचा भाव कोण म्हणून सांग.
हा
कृष्णाचा भाव कोण?
नाही रे
नाही रे, तो एक बल्ब अजून आणला दुसरा. तुरो कोण आहे?
हे पंपी लोक बाबा फोन ना.
ब्लब पण आहे, ब्लब पण आहे खंयसरलो तरी काढून.
तू बघ आमची लाईटीची व्यवस्था अजून नाही आहे.
गाडी सांगतो का? बलराम राहतोय मी नांगर घेऊन.
काय पण रे ब्लब नाही रे.
अरे हाय कैचो तरी काढ.
गाडी समजा
चल बाबू का लवकर लाईव्ह लोक बघतात.
लावी ना
लाईव्ह रात्री करता.
नाही नाही रात्री करूया पण आता चालू हा.
आणि ह्याला पंपिंग कर.
चल चल
हे दोनच ना, हे दुसरं पण
बँड आम्ही मागवलं होय.
कोण
लाव.
बँड मागवलं.
तर बंद केला तो. हे पण लाव ना तो. हा तो हा लाव ना, हे तू हा लाव.
मित्रांनो सगळी गडबड चालू हा. आज तुमका ह्याच्यात बघूक मिळत की असं वाटत नाही हा. अजून काय आमचा सगळी सेटलमेंटच होता. हे सेटिंगची माणसं आमची बरोबर नाही आहेत. आता लाइटिंग लावून सुरुवात केल्याने.
दहा वेळ तो बारीक आहे.
आणि आता लवकरच आपले सगळे हे शिमग्याचे व्हिडिओ चालू होतील. उद्याचा एक दिवस फक्त बाकी आहे, त्यानंतर मला एडिटिंगला व्यवस्थित वेळ मिळेल, कारण की हे सगळे दिवस तिन्ही दिवस आमचे फिरण्यातच जातात, सगळे गाव फिरण्यात, त्यामुळे व्हिडिओ सध्या येत नाही आहेत. तर येतील उद्या, उद्या नाही परवापासून रेग्युलर येतील. नाना पण येईल ते बघा,
कोण कोण होते?
हच सगळेच आहेत. हां Bye bye.
Bye bye. चला आता मी पेटी बिटी काढलेली आहे बाहेर.
हे बघा पेटी बिटी आलेली आहे.
आणि हे होतच ना, हे दोघं होतच ना.
आणि इथे सगळी प्रॅक्टिस चालू आहे बघा, काय ठरवतात.
का ते आंबे बापडल्यानं ते काढून
एक कोणाक काय बनवतास, काय ठरला?
नाही रे नाही
हा हा ए बन बन.
अरे काय द्वापार युगात काय नेपाळी होतो का?
अरे आता तसं कलियुगाप्रमाणे आपला सगळा बदलता. आता कोकणात नेपाळी नेपाळीच जास्त झाले आहेत.
नेपाळी जास्त झाले ह्या दाखवचा.
हा
होय, अरे हे करतले तू नेपाळाचाच कर फक्त.
ए ए तोडक्या मडक्या हिंदी बोलायचा.
हा
हिंदी, हा हिंदी मेन. बाबल्या बाबल्या शिकवीत तुका बरोबर.
काय करायचा तुझ्या रे बोंगट येतात
<laughs>
बेचकी आहे पप्पांची ती बघ आणतात.
हा बेचकी एक घे.
एक तो व्हिडिओ आणि करू नको तर.
अरे सांगता तो कसा नेपाळी कसो असता.
बेचकी यांच्याकडे हा. बेचकी माझ्या रे बा.
आणि फक्त ओ
ती नाही तकडे दिली.
हा
शाबजी,
आणि ए, आणि काय करायचं बेचकी उगाच ओढून त्या ब- ब- बाकी बसलेल्या त्यांच्यावर दाखवायची ताणून.
हा ओ शाबजी क्या हुआ क्या हुआ असं आहे ये बंदर बंदर आया है इधर.
काय काय इकडे वांडर आहे.
ओ शाबजी क्या हुआ
ही मजा अरे.
इधर बंदर आया है बंदर.
बंदर नको, वांडर रे.
इंद्या तू
तो तो पण अर्धो तुटक्या मुटक्या मराठी टाकता शब्द तो. अय्यो
तू तू एक नंबर बंदर बंदर नाही
तू एक नंबर बंदर वाटत म्हणता. अरे स्टिकर बिकर लावलास? नाही मी नाही बघितलेलं आहे. हे बघा पेटी बिटी रेडी आहे.
इंद्या तू
बुवा येऊचे बाकी आहेत फक्त. तू बस तोपर्यंत काहीतरी लाव सूर.
हा
मी एकच सर धरून कशी का
वा
ह्यो करी शाबजीचा काम करशी शाबजीचा
चल केक खाऊया बर्थडेचो.
ह्यो करी काम हिंदीत बोलाचा.
तर मित्रांनो आता सगळी गडबड चालू आहे. आता हा लाईव्ह व्हिडिओ आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. आणि सगळे गडबडीतच आहेत आणि आता लवकरात लवकर आपले व्हिडिओ चालू होतील, ते आधी बघा, उद्या परवापासून चालू होतील. तर भेटूया आता पुढच्या भागात. आणि अचानक असं असाच जर लाईव्ह आमचा करूचा लागला तर मी करीन, पण अजून काही ठरवलेला नाही लाईव्ह कधी येणार. आणि बऱ्याच जणांचे माका इंस्टाग्रामवर मेसेज येतो लाईव्ह करण्याच्या आधी आमका मेसेज करा, पण आमचा लाईव्ह आज करूया उद्या करूया असं काही ठरत नाही, अचानकमध्ये भयानक असता, त्यामुळे काय मेसेज कोणाक करूक माका गावत नाही. तर चला भेटूया पुढच्या भागात, पर्यंत बाय बाय.